नमस्कार श्री नवनाथ कथासार अध्याय छत्तीसावा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोतांना माझा मनपूर्वक नमस्कार वटसिद्ध नागनाथ कोल्हापुरास आल्यानंतर ग्रामभोजनाच्या मिशाने दत्त्रेयाचे दर्शन होईल असा विचार करून त्याने सामानाच्या व द्रव्याच्या राशी तयार केल्या पुजाऱ्यास दाखवल्या आणि राजापासून रंकापर्यंत व ब्राह्मणापासून अत्यंजापर्यंत सर्वांस दोन्ही वेळचे सहकुटुंब सहपरिवार पाहुण्यासुद्धा भोजनाचे आमंत्रण दिले गावात स्वयंपाकासाठी कोणी चूल पेटवू नये सकाळी व मधल्या वेळेस भूक लागली तर तिकडेच फळा फारा, फराळाचा बेट ठेवला असल्याचे आमंत्रणात सुचवले होते निरनिराळ्या जातीत भ्रष्टाकार होऊ नये म्हणून बंदोबस्त ठेवून कार्याची सुरुवात झाली यामुळे गावात कोणीच स्वयंपाकाकरता चूल पेटवली नाही अन्न घरी घेऊन जाण्यास देखील मनाई नव्हती कोरडं किंवा शिजलेलं अन्न जसे हवे असेल तसे व लागेल तितके घेऊन जाण्याची मुभा होती यामुळे गावात ज्याच्या त्याच्या घरी सिद्ध अन्न भरले होते दिवा लावण्यासाठी तेवढी लोकांना विस्तवाची गरज पडे हा समाराधनेचा समारंभ एकसारखा महिनाभर चालला होता त्यामुळे पहिल्याच दिवशी दत्तात्रेयांची भिक्षेची मारामार पडली त्या दिवशी तो कुतस्थित रूप घेऊन घरोघर भिक्षा मागत होता तो तेथे जाईल तेथे लोक त्यास म्हणत की अरे भीक का मागतोस आज गावात मोठे प्रयोजन आहे तिकडे जा चांगले चांगले जेवायला मिळेल तू तर एक वेडा दिसतोस उत्तम उत्तम पक्वानाचे भोजन सोडून कदांना करता गावात का भटकतोस आम्हा सर्वांना जेवायला जायची आहे तुझ्यासाठी स्वयंपाक करायला कोण बसतो मग प्रयोजनाचा कसा काय बेत आहे तो स्वत जाऊन पाहण्याचा दत्तत्र्यांचा विचार ठरला त्याने तिकडे जाऊन संपूर्ण पाक निष्पत्ती कशी काय होते ते नीट लक्षात आणले सिद्धीच्या योगाने अन्नाच्या राशी झाल्या हे तो पक्केपणे समजला मग ही मोठी समाराधना येथे कोण घालीत आहे ह्याची दत्तात्रेयानं विचारपूस केली तेव्हा आवटसिद्ध नागनाथाचे नाव त्यास लोकांनी सांगितले आपण वीस वर्षापूर्वी ज्या सिद्धी दिली तो हा असून आपल्या दर्शनाच्या इच्छेने त्याने या गावी येऊन हे संतर्पण करण्याचे सुरू केले असे दत्तात्रेयांच्या लक्षात आले त्याने त्या दिवशी उपवास केला तो तेथून तसाच परत जाऊ लागला असता लोकांनी त्यास पुष्कळ आग्रह केला पण ते सिद्धीचे अन्न असल्यामुळे न जेवता तसाच तेथून निघून गेला तो दररोज गावात येऊन सुखी भिक्षा मागे कोणी जास्त चौकशी करून विचारले तर मी भिक्षेच्या अन्नाशिवाय अन्नसेवन करीत नाही असे सांगे व काशीत जाऊन भोजन करी याप्रमाणे एक महिना लोटला नागनाथाने विचार केला की अजून स्वामींचे दर्शन होत नाही हे काय मग त्याने ग्रामस्थ मंडळीस विचारले की गावात भिक्षा मागणारा कोणी अथित येत असतो काय त्यावर लोकांनी सांगितलं लो की एक नियमितपणे येतो परंतु त्याच्या भिक्षांना सेवन करण्याचा नियम असल्यामुळे तो तुमचे अन्न घेत नाही गावात इतर शिजलेले अन्न त्यास मिळत नाही म्हणून कोरांना मागतो मग भिक्षेकरी पुन्हा आल्यास मला सांगावे म्हणजे मी स्वतः जाऊन त्यांची विनवणी करेन व त्या जाणून भोजन घालेन असे नाथाने त्या लोकांना सांगून ठेवले त्यावेळी त्यांना अशीही सूचना केली की त्या भिक्षा मागणाऱ्याला कोरडी भिक्षा घालू नये इथल्या जन्नाची त्या सांगून सवरून भिक्षा घालावी व ती जर त्याने नाही घेतली तर मला लागलेच कळवावे असे सांगून त्या सिद्धीचे पुष्कळ अन्न दिले पुढे दत्तत्रेय भिक्षेच आला असता हे नाथाकडचं अन्न असे बोलून लोक भिक्षा घालू लागले तो ती घेईना मग आपापल्या घरची कोरडी भिक्षा घालू लागले पण संशयावरून तोही ते घेईना इतक्यात कोणी जाऊन ही गोष्ट नाथास कळवली तो सरसा तो लगबगीने तेथे ते आला त्याच लोकांनी लांबूनच तो भिक्षेकरी दाखवला त्याबरोबर नाथाने त्याच्याजवळ जाऊन हात जोडून पायावर मस्तक ठेवले नंतर बहुत दिवसात माझा समाचार न घेतल्यामुळे मी अनाथ होऊन उघड्यावर पल्लो आहे आता मजवर कृपा करावी अशी स्तुती केली त्याची तीव्र भक्ती पाहून दत्तोत्रेयाने त्यास उठून हृदयी धरले व तोंडावरून हात फिरवला तसेच त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसले व त्यास एकीकडे नेऊन आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कानात मंत्र सांगितला ती आत्माकून समजताच तो ब्रह्मपरायण झाला व त्याच्या अज्ञानाचा समूळ नाश झाला दत्ताचे स्वरूप पाहताच त्यास आनंद झाला त्यासमयी तो दत्तत्रेयाच्या पाया पडला त्या स्वामीने मांडीवर बसवले व त्याची पूर्वजन्मकथा सांगितली व तू एरहोत्र नारायणाचा अवतार आहेस ह्यामुळे मी तुला सिद्धी दिली होती असेही बोलून दाखवले तुझी भेट घेण्याचे फार दिवस मनात होते पण प्रारब्धानुसार तो योग घडून आला असे दत्तात्रय यांनी सांगितले मग ते उभयंता तेथून काशीस निघाले जाताना दत्ताने यान मंत्राने भस्म मंत्रो नाथाच्या कपाळी लावले व ते एका निमिषात काशीस गेले तेथे नित्यने मुरकून क्षणामध्ये ते बद्रिकाश्रमास गेले व शिवालयात जाऊन दत्ताने उमाकांताची भेट घेतली उभयंताच्या भेटी झाल्यानंतर समागमे दुसरा कोण आणला आहे असे शंकराने दत्तास विचारले तेव्हा दत्ताने हा नागनाथ एरभोत्र हो नारायणाचा अवतार आहे असे कळवल्यानंतर शंकराने त्यास नागपंथाची दीक्षा देण्याची सूचना केली ती लागलीच दत्ताने कबूल केले मग नागनाथासह दत्तात्रेय तेथे सहा महिने राहिले तितक्या अवकाशात नाथास सर्व विद्यात व चौसष्ट कलात निपुण केले मग नागाश्वार्थी जाऊन सर्व साधने सिद्धी करून घेतल्यावर दत्ताने त्यास पुन्हा बद्रिकाश्रमास नेऊन तपश्चर्येस बसवले व नाथ दीक्षा दिली तेथे त्याने बारा वर्ष तपश्चर्या केली त्या संपूर्ण देवानी अनेक वर दिले नंतर त्याने मावंदे करून देव ऋषी आदी करून सर्वांस संतुष्ट केले नंतर सर्व आपापल्या स्थानी गेले पुढे दत्तोत्रेयने नाथास तीर्थयात्रे जाण्याची आज्ञा केली त्यानुसार दत्ताच्या पाया पडून नागनाथ तीर्थयात्रा करण्यास निघाला व दत्तोत्रेय गिरीनाथ पर्वतावर गेला नागनाथ तीर्थयात्रा करीत बालेघाटास गेला तेथे अरण्यात राहिला गावोगावचे लोक त्याच्या दर्शनासाठी येऊ लागले त्यांनी त्यास तेथे राहण्याचा आग्रह केला व त्याच्याजवळ पुष्कळ लोक येऊन राहू लागले त्या गावाचे नाव वडगाव असे ठेवले पुढे एके दिवशी मचिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत असता त्या गावात आले तेथे नागनाथाची कीर्ती त्याच्या ऐकण्यात आली मग मच्छिंद्रनाथ नागनाथाच्या दर्शनास गेला असता दरवाज्यातून आत जाताना दाराशी असलेल्या शिष्याने त्यास हरकत करून आज जाताना मनाई केली ते म्हणाले नाथ बाबा पुढे जाऊ नका आम्ही नागनाथास कळून मगच तुम्हा दर्शनास नेऊ त्याच्या परवानगी वाचून आज जाण्याची मनाई आहे शिष्याचे हे, हे भाषण मचिंद्रनाथाने ऐकताच त्याचा मोठा क्रोध आला देवाच्या किंवा साधूच्या दर्शना जाण्याची कोणाचीही आड नसावी असावी अशी पद्धत असता येते हा सर्व दांभिक प्रकार दिसतो असे मनात आणून मचिंद्रनाथाने त्या शिष्यास तांडण केले ते पाहून नागनाथाचे दुसरे सातशे शिष्य धावले परंतु त्या सर्वांना त्यांनी स्पर्शास्त्राच्या योगाने जमिनीस खिळवून टाकले व तो एकेकाच्या थोबडात मारू लागला तेव्हा त्यांनी रडून ओरडून आकांत केला मठामध्ये नागनाथ ध्यानास्थ बसला होता तोही ओरडायकून देहावर आला ध्यानंत घोटाळा झाल्याने नागना राग आला त्याने शिष्याची ही अवस्था समक्ष पाहिली व मचिंद्रनाथासही त्याच्या थोबडात मारताना पाहिले तेव्हा त्याने प्रथम गरुडबंधन विद्या जपून सर्गी गरुडाचे बंधन केले व नंतर विभक्तास्त्र जपून आपले शिष्य मुक्त केले ते मुक्त होताच नागनाथाच्या पाठीशी जाऊन उभे राहिले त्या सर्वांना चूर्ण करण्याच्या मचिंद्रनाथाचा विचार करून पर्वतास्त्राची योजना केली तेव्हा आपल्या अंगावर विशाल पर्वत येत आहे असे पाहून नागनाथाने वज्रास्ताचा जप करताच इंद्राने व्रज सोडून दिले तेव्हा तो पर्वत चीर्ण झाला अशा रीतीने ते उभयंता एकमेकाचा पाडाव करण्याकरता मोठ्या शौर्याने लढत होते शेवटी नागनाथाने स्पर्शास्त्र फेरून मोठमोठाले सर्व उत्पन्न केले ते येऊन मच्छिंद्रनाथास दंश करू लागले तेव्हा मच्छिंद्रनाथाने गरुडास्त्राची योजना केली परंतु नागनाथाने पूर्वीच गरुडास्त्राने गरुडास बांधून टाकल्यामुळे मच्छिंद्रनाथास गरुडास्त्राचा प्रयोग चालेनासा असा झाला सर्पांनी मचेंद्रनाथास फारच इजा केली तेने करून तो मरणमुख झाला त्याने त्यावेळी गुरुचे स्मरण केले की देवा दत्तत्रेया या वेळेस विलंब न करता धावा मचिंद्रनाथाने दत्तत्रेयाचे नाव घेतल्याचे पाहून नागनाथ संशयात पडला आपल्या गुरुचे स्मरण करीत असल्यामुळे हा कोण व कोणाचा शिष्य ह्याचा शोध करण्याकरता नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या जवळ गेला आणि त्यास विचारू लागला तेव्हा आदेश करून मच्छिंद्रनाथाने आपले नाव सांगून म्हटले माझा गुरु दत्तोत्रेय त्याचा मी शिष्य आहे माझ्याजवळ जालंधर नंतर भृतरी त्याच्या मागून रेवण या नाथपंथात प्रथम मीच आहे म्हणून मी दत्तोत्रेयाचा वडील मुलगा आहे अशी मचिंद्रनाथाने आपली हकीकत सांगितली ती ऐकून नागनाथासवळ आला त्याने लागलेच गरुडबंधन सोडून गरुडाचा जप केला तेव्हा गरुडखाली उतरला व सर्प भयभीत होऊन व विष शोषून अदृश्य झाले गरुडाचे काम होताच तो नातास नमस्कार करून स्वर्गास गेला नंतर नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या पाया पडला व म्हणाला वडील बंधू पित्या समान होय म्हणून तुम्ही मला गुरुच्या ठिकाणी आहात मग त्यास तो आपल्या मठात घेऊन गेला व एक महिना आपल्याजवळ ठेवून घेतले एके दिवशी मचिंद्रनाथाने नागनाथास विचारले की तू दाराशी सेवक ठेवून लोकांना आज जाण्यास प्रतिबंध का करतोस ह्यातून येतो काय तो मला सांग भाविक लोक तुझ्या दर्शनास येतात तुझ्या शिष्यांनी त्यांना जाऊ दिले नाही म्हणजे त्यांना परत जावे लागते आपल्या दोघांचा तंटा होण्याचे मूळ कारण हेच हे ऐकून नागनाथाने आप हेतू असा सांगितला की मी निरंतर ध्यानस्थ असो व लोक आल्याने ध्यानभंग होतो म्हणून दाराशी रक्षक ठेवले त्यावर मजेंद्रनाथाने त्या सांगितले की असे करणे आपणास योग्य नाही लोक पावन होण्यास आपल्याकडे येतात व ते दारापासून माघारी जातात तरी आतापासून मुक्तद्वार ठेव असे सांगून मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस गेले इकडे दाराशी मनाई नसल्यामुळे नागनाथाच्या दर्शनास लोकांची गर्दी होऊ लागली त्या नाथांच्या शिष्यातच गुलसंत म्हणून एक शिष्य होता त्याची स्त्री मठात मृत्यू पावली तिला नाथाने उठवले हा वटा झाला मग कोणी मेले म्हणजे प्रेत मठात नेत व नागनाथास जिवंत करून घरी पाठवून देई यामुळे यमधर्म संकटात पडला त्याने हे वर्तमान ब्रह्मदेवास कळवले मग ब्रह्मदेव स्वतः वडवाळेस येऊन त्याने नाथाचा स्तव करून ते अद्भुत कर्म करण्याचे बंद करविले